नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर महत्त्वाची बातमी पाहत आहोत. बातमी आहे मंत्री गिरीश महाजन यांच्या संदर्भातली. मंत्री गिरीश महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त येवल्यात विशेष रक्तदानाचे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा व तापी विदर्भ आणि कोकण नाशिक कुंभमेळावा आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन येवला येथे भारतीय जनता पार्टी व महायुती पदाधिकारी व कार्यकर्ते, येवला शहर व तालुका तसेच युवा नेते समीर समदडिया, गणेश शिंदे, नाना लहरे तसेच कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मर्चंट बँक हॉल येवला येथे भव्य रक्तदानाचे शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला तहसीलदार आबा महाजन यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. दरम्यान येवला शहर पोलीस निरीक्षक धीरज महाजन या प्रसंगी कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांच्या आज पासष्टव्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज रक्तदान शिबिरचं आयोजन केलं होतं. रक्तदान शिबिरचं खरं कारण या पहलगाममध्ये जी घटना घडली, हिंदू लोकांवर जे अत्याचार झाला, त्यांना जी रक्ताची गरज आहे, जे मृत्युमुखी पडले त्या लोकांना रक्तदान रक्त पुरवठा झाला पाहिजे. आणि दरवर्षी गिरीश भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आरोग्यविषयक आम्ही शिबिर भरत असतो. हा शिबिरचा पूर्ण कार्यक्रम महाराष्ट्रभर, नाशिक जिल्हाभर सुद्धा गिरीश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे करत आहे. त्यामुळे मी सर्व रक्तदात्यांचे गिरीश भाऊंतर्फे अभिनंदन धन्यवाद करतो.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.